Welcome to Kokan book मित्रांनो. आणि बावीस तारखेला होणारं नांगरणी स्पर्धेचं मैदान डेरवण इथं आयोजित केलेलं आहे. आणि आपण जर आलो शिवसृष्टीच्या अगदी जवळ, शिवसृष्टी तुम्हाला इथे आहे आणि शिवसृष्टीच्या अगदीच जवळ, डेरवण शिवसृष्टीच्या जवळ वाशिष्ठीचे अध्यक्ष यादव साहेब यांच्या मार्ग यांच्याच पुढाकाराने किंवा यांच्याच सहकार्यानं ही स्पर्धा होत आहे. आणि मैदान झाले, स्टेज चालू आहे, आता स्टेजचं काम चालू आहे. आणि हे मैदान आहे आपण पाहू शकतो, आता काम चालू आहे. हे मैदान असं असणार आहे, रॅलिंग असणार सगळ्या बाजूनं आणि जो मधले झेंडा असतो त्याला देखील रॅलिंग असणार आहे. रॅलिंग टाईपच झेंडा असेल पूर्ण, म्हणजे पूर्ण सर्कल नसेल, झेंडा टाईप असेल, पण झेंड्याच्या ऐवजी याला रॅलिंग असेल. आणि आत्ता पूर्णपणे रॅलिंगचं काम चालू आहे, पूर्ण बाजून रॅलिंग आहे, बाहेर जोड्यांना जायला काही चान्स नाही आहे. मैदान तुम्ही बघू शकता, पाणी आहे. आता रोपण होणं न होणं ते आपल्या हातात नाही आहे, तरी देखील मैदान खूप छान आहे. लोकांना आजूबाजूचा परिसर बैल बांधायला म्हणा किंवा इतर मोठा परिसर आहे. स्टेज देखील झालं आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी उद्या लवकरात लवकर येऊन हजेरी लावा आणि या मैदानाचा आनंद घ्या. आणि बक्षिसं देखील प्रथम पारितोषिक पंधरा हजार एक आणि दहावं पारितोषिक असणार आहे दोन हजार पाचशे एक, अशी दहा पारितोषिक असणार आहेत गावठी आणि घाटी गटात. थोडंसं आपण मैदान समोरून बघूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित त्याची आयडिया येईल. हा स्टेज आहे आणि स्टेजच्या समोर नांगरून देखील नांगरले त्यांनी शेत. हे असं मैदान असणार आहे, म्हणजे तुम्हाला आता व्यवस्थित कळेल. असं हे मैदान असणार आहे. सुंदर मैदान होणार, ह्यात काही शंका नाही आहे. मैदान सुरेख आहे आणि रॅलिंग देखील आहे. तरी जास्तीत जास्त गाडी मालकांनी इथे यावं आणि या मैदानाचा आनंद घ्यावा. आणि येणाऱ्या सगळ्या मालकांना आम्ही गाडी मालक, चालक मालक सगळेच यांना मी शुभेच्छा देतो. स्टेजवरून असं सुंदर मैदान दिसतंय आपल्याला. थोडीमध्ये झाडं आहेत ती देखील हे होतील.